जय श्रीराम. चट्टी पहलवान.
नाटक करतो.
हे कुठं घुसले बघा वासा झोपाला.
मुरबीचा मुरगा बघ कुठं घुसलाय. ह्यो मुरगीचा मुरगी गावचा मुरगा.
नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही निघलो शिर्डीला. सगळी बसल्या ना आता याच्याने बघा ना, हर्षाली भाभी बघा कशी इथं. हा, एक रे एक भाभी आहेत, भाभी आहेत सगळे, सगळ्या भाभ्या निघल्या नाही बघा. <laughs> ना आमची आत्या थांबले फक्त यायची, बाकी सगळी आल्या. डुगू कुठं आहे? डुगू डुगू कुठं आहे? हे बघा डुग्गू झोपले इथे. डुग्गू डुग्गू, ए डुग्गू, ए डुग्गू. चला निघलेला आहे. लेट येणारी माणसा. हे भाई सगळ्यांना लेट आलेला आहे. हे बघा एकदम बादशाह गेल्यान. मामा तिकडून पळाले, मामाला नाही नेती, मामाला नेत ना. हा, निघलेले आहेत सगळी. हे बघा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती साई बाबा की जय. हे बघा आता अंगाने येणार आशिष म्हात्रे, अंगाने येणार आहे जरा.
गाडी नंबर पंधरा बावन्न
निघलेली आहे.
नजर हाय तुझी कोल्यावरी, वीराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. ए, कोली, काय रुसली ग मावरा भेटणार नाही का तुला? हा, रुसली ग माझी कोलीबाई. हो.
फुल मजा झाले, फुल मजा.
जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे. ही बघा चार माणसं आमची आलेले आहेत. ही कालवा आणि माऊ आले, दिदी सोनू आणि भाऊ आहेत. त्यांना थांबल्या वसारला घ्यायला. ए, थांब, माझी पॅन्ट फाटली, पॅन्ट फाटली. हे बघा चला आता जातो आम्ही पुढं. फुल मजा झालोय, फुल मजा झालोय. ए!
ए समोसे गरम, समोसे गरम, समोसे गरम, पंधरा रुपये समोसे, पंधरा रुपये.
नाही नाही, ए स्प्राईट मिरिंडा पाणी बॉटल.
ए सब महंगा है, समोसे लो, सस्ते सस्ते.
बघा सगळी थांबले ना आता इथं भिवंडीमध्ये पेट्रोल पंपावर. सगळे शॉपिंगच केली जशी काय. हेल बिल घेतलं हे बघा, आणि मी एक कॉफी घेतलं आणि चिप्स घेतलं. सगळं आता निघतील. माई बी एक लावली आतमध्ये मस्त पैकी. हे कुठं घुसले बघा वासा झोपाला.
ए
मुरबीचा मुरगा बघ कुठं घुसलाय.
तसा झोपवा लागेल त्याला.
या मुर्गीचा मुर्गी गावचा मुर्गा.
घ्या का हॅपी बर्थडे ना, हॅपी अॅनिव्हर्सरी. टाळ्या वाजवा फक्त. अॅनिव्हर्सरीचा केक कापलेला आहे हॉटेलमध्ये. हे बघा, या चला जेवण आता चला. फुल मस्ती झालं, फुल मस्ती. मिनी लाईट.
Chocolate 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 chocolate.
ही आमची हर्षाली भाभी चॉकलेट देते म्हणा. हे बघा
जेवलं तरी खाता बाबा.
जेवल्यान तरी बाबा, आता जेवल्यान, आता जेवली मरणाची तरी पण जाणार. त्यांची भांडणं झाली दोघांची. बघा
अंगण आणू अंगण.
आण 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 ना. कोण आहे, कोण आहे, कोण आले, कोण आले? काय पाहिजे बाळांना, काय पाहिजे?
आणि गाडी पाहिजे.
विलास पाटील पाहिजे, विलास पाटील.
हा कसारा घाट चालू झालेला आहे. आम्हाला अजून आम्हाला समृद्धी हायवे लागायचा बाकी आहे.
कुठला हायवे?
समृद्धी हायवे,
कुठली पोर? समृद्धी.
समृद्धी हायवे पूर्ण आहे.
मला वाटलं पोर बोललात तसं पोरींचा नाव. चीता चीता.
बोला ना. हर्षाले भूत झाले, हर्षाले भूत झाले, जादू भूत.
हसते बघ कशी. यांचा काय वेगळाच चालू आहे हे पोरांचा. एक शीट पडला एक. जय श्रीराम.
चालू आहे जीप.
चट्टी पहिलवान.
कोण नाटक करतो? अरे जा, घाई झाली, घाई झाली,
सर्वच व्हायला जोरावर पक्के पुताला आले. समृद्धी हायवेला स्टॉपच नव्हता भेटत. चालले पहिलेच पुरं जाऊन थांबले.
लय घाई झाली, लय घाई झाली, लय घाई झाली.
Emergency call.
Rest and सर्व्हिसला आम्ही थांबलो. सर्व्हिसला पक्कीच घाई झाली ती म्हणून.
जा जा लवकर जा लवकर.
जा जा, उतर उतर उतर, धाव, अरे धाव धाव.
या हे बघा वेंडिंग मशीनचा हाल चालवलं नाही तर. एक कचोरी घेतले आणि या घेतले ज्यूस.
मँगोला काय नाही आला काय?
कचोरी आहेत ना तिथं येईल कशी.
अरे मला मँगो शे मँगो
एक एक बघत बसतील ते, चला.
नाही. ए, कुठे? बाकीचे आहेत नाही.
त्या नाही नाही रिक्वेस्टला आहे बोललो नाही.
नाही ते त्याच्यावरती काय पण.
चल जाऊ दे चल. मग काय
हे बघ मंदिर.
हे बघा पोचलेलो आहे शिर्डीला.
ए, सूर्यकामा बोल.
काय बोलू?
आये आयलो.
आई आयलो ना साईबाबा आलो.
शिर्डीला आलो,
ताई.
बोल आता बोल
शिर्डीला आलो.
बोल अजून पुरं.
चायनीज
पुढं
मंदिराच्या बाजूला चायनीज.
सुनसान झाले सगळा. वाजलं किती बघा, एक वाजून तेरा मिनिटं वाजले.
हे मंदिरात घेऊन जायचं का?
हे बघा इथं रूम घेतलेले आहे. आता सगळं थांबलं लागलं तिथे उतरताना बॅगी घेताना. आणि डुग्गू पण आहे तिथं बघा. तर वरती गेल्यावर रूम दाखवतो तुम्हाला. एक एक जण उतरते इथून. मी बॅग बघा कुठे घातले. दाखव फिर फिर फिर.
ट्रॅफिक जॅम, ट्रॅफिक जॅम मग काय
हा ट्रॅफिक जाम झाले वरती. वरती ट्रॅफिक जाम झाली यांची. रूम घेतलेले आहे. आग्रा सर्व मुत्र वेत्रा बाईला लय जोरात आलती मुताला.
आम्ही टीव्ही लावताय, आम्ही टीव्ही टीव्ही लावतो, आम्ही टीव्ही.
चला आता भेटू आपण पुढच्या ब्लॉग मध्ये. उद्या दाखवतो मंदिर विंदिर सगळं काय असेल त्या. उद्या शनी शिंगणापूरला पण जायचं आम्हाला.
वायफाय कुठे?
चला तुमचं काय चाललंय बघा मग.
काही तिकडे बघा. टेक्नॉलॉजी, टेक्नॉलॉजी
वायफाय कनेक्ट कर ना पहिले.
टेक्नॉलॉजिया.
टेक्नॉलॉजी.
नाही तुटतो.
चला टाटा बाय बाय.